ahmednagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्याला मोठं यश मिळालंय. रिक्षा चालकांसाठीचा परवाना शुल्क 50 रुपयांचा दंड पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. राज्यातील रिक्षा, टॅक्सी, मालवाहतूक वाहन चालकांनी आपल्या वाहनाचा परवाना शुल्क वेळेत न भरल्यास त्यांना प्रतिदिन 50 रुपयांचा दंड लावण्यात येत होता. हा दंड रद्द करावा याकरिता राज्यातील विविध रिक्षा संघटनांनी जिल्हास्तरावर आंदोलनं केली होती आणि याच पार्श्वभूमीवर ahmednagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे रिक्षा चालकांचा प्रश्न मांडला होता. त्या पार्श्वभूमीवर दिनांक 28 तारखेला परिवहन सचिव आणि आयुक्त तसेच अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. कारण रिक्षा चालक सर्वसामान्य कुटुंबातील असून त्यांची उपजीविका रिक्षावरच अवलंबून आहे. प्रतिदिन 50 रुपये दंड भरणं म्हणजे रिक्षा, टॅक्सी, मालवाहतूक चालकांसाठी हे अन्यायकारक आहे. याबाबत अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांनी मांडलेल्या प्रश्नाला अखेर यश आलंय आणि मंत्रिमंडळात याबाबत विषय मांडण्यात आला असून राज्यमंत्री दादा भुसे यांनी याची सविस्तर माहिती यावेळी दिली. त्यानंतर याबाबत हा 50 रुपयांचा दंड पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय झालाय अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. Bureau report, news today 24.
प्रवासी रिक्षा आणि त्याचबरोबर मालवाहतूक करणाऱ्या वाहनं, टॅक्सी या संदर्भामध्ये त्यांनी जर त्यांचा परवाना वेळेमध्ये नूतनीकरण केलं नाही तर त्यांना प्रतिदिन 50 रुपये दंड आकारण्यात आलेला होता. आणि ही तक्रार माझ्याकडं ahmednagar शहराचे आमदार संग्राम जगतापांनी आणलेली होती आणि 28 तारखेला ह्या संदर्भात मी मीटिंग परिवहन आयुक्त आणि संबंधित सगळे अधिकारी, सचिव आणि त्या सचिव दर्जाचे अधिकारी यांची एक मीटिंग घेतलेली होती. आणि खरं तर ह्या लोकांच्यावर ते अन्यायकारकच होतं, कारण प्रतिदिन 50 रुपये, कारण हे सगळे व्यवसाय करणारे लोक असतात आणि यांचं उत्पन्न मर्यादित असताना अशा वेळेस त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर विलंब आकार लावायचा हे थोडंसं मनाला पटत नव्हतं. परंतु आज एक चांगला निर्णय झाला, ज्याचा पाठपुरावा संग्राम जगताप आमदारांनी केला. त्याला आज आमचे सहकारी मंत्री दादाजी भुसे यांनी उत्तर दिलं. मंत्रिमंडळामध्ये आमची याच्याबद्दलची चर्चा पण झालेली होती की हा आपण जो काही विना विलंब परवाना जो काही होतो तो पूर्णपणे माफ करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आणि ह्याच्यातनं एक चांगल्या प्रकारची बरेच दिवसांची मागणी ही महायुतीच्या सरकारने पूर्णत्वाला नेली. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.